हाय सर्वांना, कसे आहात? छान आहात ना? मी पण छान आहे. आज काय कामाला बिमाला गेले नाही, घरीच आहे. माझं पण डोकं हिन दुखतंय, ताप ताप पण आली आणि त्याच्यामुळं मी आज कामाला गेलेच नाही, घरीच आहे आज. बरं लागतंय जरा, गोळी घेतली एक, पण तरी पण वाटत होतं जावं बरं का कामाला, पण म्हणलं जास्तच परत हे झाल्यावर परत अजून नाही दम निघत बसून पण सारखं. आणि इथं आमच्या अजिंक्याला पण लागलं, एवढा मोठा त्याचा पाय सुजलाय. काल पडलाय तो, तर झोपूनच हो का इथं. आणि आता तो पलीकडे एक मोबाईल बघतोय, म्हणून त्याच्यापाशी मोबाईल बघतोय तो पण. चला येईना त्याला आणि काहीच व्हायना, जेवायला हे सगळं आणून द्यावं लागतं. इथं इथं झोपलाय हो का, हे पायाला कार्पू बांधलंय आणि लय सुजलंय पाय. हे दाखव ना पाय. लय चलायची आहे नाही, शाळा भरली त्याला जाता येईना आणि काहीच व्हायना, एकदम सुजलाय पाय. आता तरी थोडासा कमी झालाय सूज. इकडून असा फिरव की, असा असा तसा नाही तसा नाही, इकडून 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 असा फिरव ना. असा सुजलाय पाय, एकदम टम झालाय असा. आणि कुठं चालला होता माहिती का? ट्रॅक्टर चिखलात फसला होता, त्याच्यामुळं बघायला चालला होता किती फसलाय तो ट्रॅक्टर बघायला चालला होता. तर त्याला चलाय पण येत नाही, अख्खा पाय इत इथून अख्खा पाय असा इथपर्यंत सुजलाय. आता तरी सकाळपासून जरा वसरलाय, चला येत नाही काय नाही त्याला. त्या बोटन ही झाल्यात पाय. काही पण कुटाणा करून घेत्यात पोरं. काल कालच शाळा भरली, काल परवा दिवशी शाळेत जायचं टाकून म्हणलं दोन दिवसांनी जाईन म्हणलं शाळेत, म्हणलं दप्तर ही आणून नऊ मग लावा म्हणलं शाळेत. तवर तर घेतला हे कुटाणा करून. म्हणलं बघा सूज वसारते का नाही ते, म्हणत्यात चोळणार आपण चोळून आणल्यावर म्हणत्यात जरा बरं लागते. म्हणलं सकाळी जायचं होतं चोळायला, पण तो माणूस कुठेतरी चालला होता, तर म्हणलं थोड्या वेळाचे नेता येईन चार पाच वाजता चोळायला पाय त्याचा. आभाळ पण लय आले, पाऊस पण आलाय, काय सुधराना, डोकं चलाना, डोकं नुसतं मरणाचं दुखते, जाम झालंय डोकं. एक दीड वाजून गेली, पार दोन वाजत आले. पोरं बघतात इकडं मोबाईल. हे घे बांधून पाय धर, मला नाही बांधता येत, कसा बांधला होता बांध.
इतकं डोकं दुखतंय तर गोळी खाल्ली तरी पण नुसतं थांबाना डोकं दुखायचं. जाम दुखतंय डोकं. दोन तीन दिवस जरा जास्त गार हवा होती ना, त्याच्यामुळे दुखत असेल, हवेत बदल झाला असेल. कोणाला तर आमच्या मोबाईलशिवाय ना काही सुचत नाही. नुसतं मोबाईल घ्यायचं आणि बसायचं. काही सांग काम सांगितलं का नको म्हणायचं. आणि मोबाईल त्याच्याकडे फिरवल्यावर त्याला राग पण येतो, लय लाज लय वाटते त्याला.